नमस्कार, मी प्रसाद बुरांडे, ज्योतिबा डोंगर, कोल्हापूर. मी आज माझी श्रावण सरी नावाची कविता आपणासमोर सादर करतोय. आल्या पावसाच्या सरी दारी घेऊन श्रावण, आल्या पावसाच्या सरी दारी घेऊन श्रावण, हिरवट पागोळ्यांनी जाई भिजून अंगण. नाग हिंडतो रानात, नाग हिंडतो रानात, आली पंचमी म्हणत, ऊन सोनेरी झेलत फणा काढतो खुशीत, ऊन सोनेरी झेलत फणा काढतो खुशीत. आली नारळी पौर्णिमा, आली नारळी पौर्णिमा, येई सागरा उधाण, हाती घेऊन या राखी वाट पाहते बहीण. नदी नाले वाहताना होई खळखळ फार, नदी नाले वाहताना होई खळखळ फार, पोरी खेळती अंगणी झुला होई खालीवर. व्रत वैकल्ये कीर्तन ग्रंथ वाचन श्रावणी, खाऊ पुरणाची पोळी तोंडी गौराईची गाणी. व्रत वैकल्ये कीर्तन ग्रंथ वाचन श्रावणी, खाऊ पुरणाची पोळी तोंडी गौराईची गाणी. पाना पानात श्रावण, पाना पानात श्रावण, मना मनात श्रावण, फुलपाखरांच्या संगे राणी नाचे माझे मन. ओढ गणोबा गौरीची हर्ष जाई ओसंडून, लेक यावी सणासाठी खूप वाटे मनोमन, लेक यावी सणासाठी खूप वाटे मनोमन. नमस्कार.